नमस्कार मंडळी, तर चाललोय लग्नाला. अ, त्या दिवशी हळदीला गेलो, तिथंच चाललोय पाचचं लग्न ते. तर अ, मागच्या साईडनं पूर्ती, त्याच्या साईडनं नवरीची मावशी, तर इकडून अ, वंदना बसली आहे. तर चाललोय मित्रांनो, तर ब्लॉग बघत राहा. तर हे साकळगाव ते पाटोदा रोड आहे मित्रांनो, येनोरा रोड. तर छोटा रोड आहे पहा, सिंगल. तर त्या रोडने चाललोय आता, परतूर लागन पुढं. तर ब्लॉग बघत राहा. तर परतूरला आलोय मित्रांनो आता. तर आलोय मित्रांनो इथं. तर पाठीमाग कोकरसा देवीचे मंदिर आहे पहा. ह्या साईडनं आमचे सालेसाहेब संजीव पवार, आमच्या पुढं मोहरी आलेत पा ते. अन ह्या साईडनं सासरे बुवा येऊ लागलेत. तर मंगल कार्यालयाकडे चाललो आम्ही, तर ब्लॉग बघत राहा. तर हे मंगल कार्यालय मित्रांनो. तर या साईडनं फर्निचर आणलंय पहा. तर हे सोफा, त्याच्यानंतर कूलर, फ्रीज, हे कॉट. तर हे मंगल कार्यालय मित्रांनो. तर बसलोय मित्रांनो इथे. तर आज जरा गरमाट जरा जास्त दिसू लागले पहा, गरमाट भरपूर आहे पहा. तरी साईडला थोडं हिरवं आहे पहा. तर ह्या साईडनं बसलोय पहा. इकडं मंडप बी लावलंय थोडं साईडनं आणि आपण मंगल कार्यालय. वराड यायला जरा वेळ लागणार आहे पहा. आता ते स्क्रीन जोडणं चालू आहे पहा. तर ब्लॉग बघत राहा.
पेरपगत महिला भगिनींसह बाकीचे पुरुष मंडळी घेऊन यावं.
जे नवलेचा पामण आणि आपण गावकरी मंडळी आपल्याला वारकरीचं तो सर्व कोई जायचे नाही.
तर आता वरात निघाले मित्रांनो. तर इकडं आयर करणं चालू आहे पहा. तर अजून अर्धा घंटा लागतंय पहा लग्नाला. तर पंगत बसवायची आता, पंगत त्या साईडनं बसले पहा आता. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर आयर करणं चालू आहे मित्रांनो. तर आमचे सासरे भावाचं आयर चालू आहे आता. तर त्या साईडनं रमेश फोटो काढ.
चेहरा चालू धनी मारोजो मनेरे मनेमा सुरा घणो प्रेम.
शिल्पा बेस धनी आहे, धनी होता. त्या साईडनं फुर्ती बसलंय आमचं, हे फुर्ती त्या साईडनं.
वाडेकरी मंडळी, पाणी जार वगैरे पडाव थोडा. पामणे जर जेवण आटमतो अगोदर तर पाणी जार वगैरे पडाव. पाणी फार महत्वाचं होतं.
हमारी मार्केट हाई करीच मार मार तो ठीक छे.
हे हो, झालं झालं आपलं मग
ब्लॉग बनायला नाही, ब्लॉगच बनणार बरं देखेल का नाही तू बी काय आता.
ब्लॉग बनवलं.
सेन विनंती केली मावस की स्टेजे पर जे काम सोबतच न ठेवतं जायचं, बाकी रेटे बेसन व्यवस्थित विवाह सोहळा आनंद घ्यायचा आहे. कारण इतर मग घेऊन जाता नाही दिसतात लग्न जावचं शूटिंग व्यवस्थित येणे, तो कृपा करून आपण विनंती कर की सेवेत हेटच बेसर कृपा करू. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. हे विवाह सोहळा संपन्न करे सर्व आहे.
जाशील तू सासरी पाठीशी कुलदेवता सततई.
तर विवाह संपन्न झाले मित्रांनो आता. तर हे पहा इतकी गर्दी होती तिथे. तर आमचे मेवणे समदे बसले दादा जेवणाला.
पर सरक जाव.
तर ह्या साईडनं डॉक्टर साहेब बसलेत. हा डॉक्टर साहेब आहेत मयूर पवार.
हा, आणि ब्लॉक काढतो
आमचे लाडके भाऊजी ब्लॉग करतात, सगळे सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर लाख पर्यंत तरी व्हायला पाहिजे सबस्क्राईबर.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तर पदम सेठ त्या साईडनं.
आमचे भाऊ, आमचे लाडके दाजी भेंडाळा तांडाचे लाडके लाडके भाऊजी आहेत.
हा
तर आमची एकच विनंती आहे, कमीत कमी यांना लाईक आणि फॉलो दोन लाख सबस्क्राईब करायला पाहिजे आणि कमीत कमी एक लाख फॉलो करायला पाहिजे. ही आमची हात जोडून तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
धन्यवाद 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 धन्यवाद. तर जेवणासाठी बसले दादा ते. तर ह्या साईडनं वाढणं चालू आहे त्यांना. हा तर ह्या साईडनंही बसले तर पंक्तीला. तर लगन गिगन लागलंय पहा आता. तर ब्लॉग बघत राहा. तर ह्या साईडनं स्वयंपाक घर आहे पहा. तर पोळ्या करणं चालू आहे पहा या साईडनं. तर आमचे साडू
घालून घ्यायचं बघ.
तर या साईडनं बुंदी आहे मित्रांनो, बुंदी इतकी राहिले पाहता पंगत झाली बसून. तर ताजी पोळ्या चालू आहेत आता. तर आमची सुरेखा वहिनी त्यांचं जेवण चालू आहे पहा आता. हा. ते वरण खाणारे फक्त फिका वरण. तर आमची साली इकडं जेवण गिवण करून हा.
आरती मारी.
हा?
आरती बाथरूम मेरा करनी रे.
हा. जेवण करू करू बाथरूमला गेले ते आता.
सेटिंग.
तर आमच्या घरच्याचं जेवण चालू आहे पहा आता. तर हे पहा. फायनली फेऱ्याचं काम चालू झालंय मित्रांनो. तर पहिला फेरा झालाय पहा. तर सात फेरे असते पहा. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो हे बासन भांडे भरणं चालू आहे आता. तर थोड्या वेळाने हे टेम्पो लावले पाहिजे. तर थोड्या वेळाने वाट लावणार आहे पहा. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो कसा वाटला लग्नातला व्हिडिओ मित्रांनो? तर मला यायला भरपूर उशीर झाला होता मित्रांनो. रात्री एक वाजला होता तिथून यायला. तर मागे येताना ब्लॉग नाही काढलं. तर कालचं लग्नाचं ब्लॉग कसं वाटलं मित्रांनो ते कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि यूट्यूबवर विलास राठोड जालना म्हणून टाईप करा मित्रांनो, आपली I D येऊन जाते तिथं, त्याला बी सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बी फॉलो करा मित्रांनो. आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.